स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकवीस ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. बारावा पुरुष आशिया हॉकी कप दोन हजार पंचवीस पहिल्यांदा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. बारावा पुरुष आशिया हॉकी कप दोन हजार पंचवीस भारतातील बिहार राज्यातील राजगीर शहरात आयोजित केला जात आहे. ही स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राजगीर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या हॉकी स्टेडियमवर होणार आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या स्पर्धेचा लोगो, मॅस्कॉट चंद्र आणि ट्रॉफीचे अनावरण केले. मॅस्कॉट चंद्र हा भारतीय वाघ आणि हॉकीचे दिग्गज मेजर ध्यानचंद यांच्या प्रेरणेने तयार करण्यात आला आहे. या स्पर्धेचे आयोजन हॉकी इंडिया आणि बिहार राज्य क्रीडा प्राधिकरण यांच्या संयुक्त प्रयत्नाने केले जात आहे. आशिया चषक हॉकी स्पर्धेसाठी भारताचा अठरा सदस्यीय संघ आज जाहीर झाला व हरमनप्रीत सिंग हे या संघाचे कर्णधार असणार आहेत. या स्पर्धेत भारत, चीन, जपान, तैवान, मलेशिया, दक्षिण कोरिया, बांगलादेश आणि कझाकिस्तान या आठ संघांचा समावेश आहे आणि विजेत्या संघाला दोन हजार सव्वीस एफ आय एच पुरुष हॉकी वर्ल्ड कपसाठी थेट पात्रता मिळणार आहे. हॉकी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसचे आयोजन बेल्जियम, नेदरलँड येथे होणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारतात पहिल्यांदा कोणत्या ठिकाणी रेल्वे ट्रॅकच्या मधोमध सौर पॅनल बसवून वीज उत्पादन सुरू करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे वाराणसी. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतामध्ये पहिल्यांदा वाराणसीतील बनारस लोकोमोटिव्ह वर्क्समध्ये रेल्वे ट्रॅकच्या मधोमध सौर पॅनल बसवून वीज उत्पादन सुरू करण्यात आले आहे. हा प्रकल्प पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रेल्वे महाव्यवस्थापक नरेशपाल सिंग यांनी उद्घाटित केला. या प्रकल्पात अठ्ठावीस सौर पॅनल्स बसवण्यात आले असून त्यांची एकूण क्षमता पंधरा किलोवॅट पीक इतकी आहे. सौर पॅनल्स सत्तर मीटर लांबीवर ट्रॅकच्या मधोमध रबर माउंट्स आणि इपॉक्सी सुरक्षितरित्या बसवले गेले आहेत. या प्रकल्पामुळे विद्युतीय गरजा भागवता येतात, कार्बन उत्सर्जन कमी होते आणि जमिनीचा वापर टळतो. वाराणसी हे भारतातील पहिले शहर ठरले जिथे रेल्वे ट्रॅकच्या मधोमध सौर पॅनल्स बसविण्याचा प्रकल्प यशस्वी झाला आहे. या प्रकल्पाची भारतीय रेल्वेला नॅट झिरो ऊर्जा ध्येय साधण्यासाठी मदत होणार आहे.
ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, राष्ट्रीय अक्षय ऊर्जा दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे वीस ऑगस्ट. स्पष्टीकरण समजून घेऊ. राष्ट्रीय अक्षय ऊर्जा दिवस भारतात दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस अक्षय ऊर्जा स्रोतांबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि शाश्वत ऊर्जा वापरास प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. अक्षय ऊर्जा म्हणजे सूर्य, पवन, जल, बायोमास यांसारखी पुनर्नवीनीकरण होणारी ऊर्जा स्रोत. हा दिवस माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, कारण राजीव गांधी यांचे ऊर्जा क्षेत्रात विशेष योगदान आहे. पहिल्यांदा वीस ऑगस्ट दोन हजार चार रोजी हा दिवस साजरा करण्यात आला होता, ज्याची सुरुवात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केली होती. या दिवशी ऊर्जा बचत, पर्यावरण संरक्षण आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे महत्त्व पटवून दिले जाते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, Gun Down: Murder of an Olympic Champion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे संदीप मिश्रा. डिटेलमध्ये समजून घेऊ. Gun Down: Murder of an Olympic Champion या पुस्तकाचे लेखक संदीप मिश्रा आहेत. हे पुस्तक भारतीय हॉकीतील दिग्गज खेळाडू प्रिथिपाल सिंग यांच्या जीवनावर आधारित आहे, ज्यात त्यांच्या एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झालेल्या हत्येचा तपशीलवार उलगडा करण्यात आलेला आहे. संदीप मिश्रा हे एक प्रसिद्ध क्रीडा पत्रकार आणि लेखक आहेत, ज्यांनी या पुस्तकाद्वारे भारतीय क्रीडा जगतातील एक महत्त्वपूर्ण आणि विस्मयकारक घटनेचा उलगडा केला आहे. प्रिथिपाल सिंग हे त्या भारतीय हॉकी संघाचे सदस्य होते, ज्या टीमनी एकोणीसशे साठच्या ऑलिम्पिकमध्ये रौप्य, एकोणीसशे चौसष्टच्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण आणि एकोणीसशे अडुसष्टच्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, कोणत्या केंद्रशासित प्रदेशात स्वातंत्र्य सेनानींच्या सन्मानार्थ विधिसंमत हस्तांतरण दिवस साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुदुचेरी. स्पष्टीकरण समजून घेऊ. पुदुचेरी हा भारतातील एकमेव केंद्रशासित प्रदेश आहे, जिथे विधिसंमत हस्तांतरण दिवस साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी सोळा ऑगस्ट रोजी साजरा होतो. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट रोजी फ्रेंच वसाहती, यामध्ये पुदुचेरी, कराईकल, माहे, यनम औपचारिकपणे भारतात समाविष्ट झाल्या. या दिवसानिमित्त स्वातंत्र्य सेनानींचा सन्मान केला जातो आणि भारताच्या एकात्मतेची आठवण करून दिली जाते. त्यामुळे हा दिवस पुदुचेरीच्या इतिहासात तसेच भारताच्या वसाहतवाद विरोधी संघर्षात महत्त्वाचा ठरतो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा, N S W Squash Vega Open दोन हजार पंचवीसमध्ये अनाहत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. स्पष्टीकरण पाहू. भारतीय स्क्वॅश खेळाडू अनाहत सिंगने ऑस्ट्रेलियामध्ये झालेल्या N S W Squash Vega Open दोन हजार पंचवीस स्पर्धेत ऐतिहासिक कामगिरी केली. ती P S A World Tour Copper Level इव्हेंटच्या फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला बनली आहे.
फायनलमध्ये अनाहत सिंगने पहिला गेम जिंकला, पण जखमी झाल्याने सामना सोडावा लागला. परिणामी ती उपविजेता ठरली. तिला रौप्य पदक मिळाले, तर विजेतेपद इजिप्तच्या हबीबा हनीने पटकावले. ओके. प्रश्न सातवा. मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे होमबाउंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये नीरज घायवान दिग्दर्शित होमबाउंड या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे, तर सर्वोत्कृष्ट डायरेक्टरचा पुरस्कार हा नीरज घायवान यांना मिळाला. हा महोत्सव दरवर्षी ऑस्ट्रेलियातील मेलबर्न येथे आयोजित केला जातो आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कलाकृतींना आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरविले जाते. होमबाउंड चित्रपटात ईशान खट्टर आणि जान्हवी कपूर मुख्य भूमिकेत आहेत. तसेच या चित्रपट महोत्सवामध्ये अभिषेक बच्चनला I want to टॉकसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार मिळाला, तर आमिर खानला एक्सलन्स इन सिनेमा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ओके, मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसची संपूर्ण लिस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देईल, तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. भारतीय सेनेच्या ऑपरेशन सद्भावना उपक्रमांतर्गत आरोग्यम स्वास्थ्य व कल्याण केंद्राचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण पाहू. भारतीय सेनेच्या ऑपरेशन सद्भावना या उपक्रमांतर्गत अरुणाचल प्रदेशातील तवांग जिल्ह्यातील दाहोजोंग येथे आरोग्यम स्वास्थ्य व कल्याण केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रात प्राथमिक जीवनरक्षक सुविधा उपलब्ध आहेत. या उपक्रमाचा उद्देश दुर्गम व उंच भागातील ग्रामीण लोकांना तसेच पर्यटकांना वेळेवर आरोग्य सेवा देणे हा आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. जगातील पहिला ए आय संचालित इमिग्रेशन कॉरिडॉर कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरू करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे दुबई. स्पष्टीकरण समजून घेऊ. जगातील पहिला ए आय संचालित इमिग्रेशन कॉरिडॉर दुबई इंटरनॅशनल विमानतळ येथे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आला. ही प्रणाली फेशियल रेकग्निशन व बायोमेट्रिक डेटा वापरून काही सेकंदात इमिग्रेशन क्लिअरन्स देते. त्यामुळे पासपोर्ट दाखवण्याची गरज नाही. एकाच वेळी अनेक प्रवाशांची प्रक्रिया केली जाते, त्यामुळे कार्यक्षमता व वेग वाढतो. यामुळे प्रवासी अनुभव अधिक सुलभ व सुरक्षित बनला आहे. ओके. दहावा प्रश्न. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे एकोणपन्नास पदक. डिटेलमध्ये समजून घेऊ. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृह मंत्रालयाने देशभरातील एक हजार नव्वद पोलिसांना विविध सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर केले असून त्यामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील एकोणपन्नास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट सेवेसह शौर्य आणि गुणवत्तापूर्ण राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर केले आहे.
त्यात सात पोलिसांना शौर्य पदक, तीन पोलिसांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदक आणि एकोणचाळीस पोलिसांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक जाहीर करण्यात आले आहे. राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदकाच्या मानकऱ्यांमध्ये मुंबईच्या वाहतूक विभागाचे सहपोलीस आयुक्त अनिल कुंभारे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्रसिंग गौर यांचा समावेश आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न अकरावा, जागतिक डास दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे वीस ऑगस्ट. स्पष्टीकरण पाहू. जागतिक डास दिवस दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस मलेरिया आणि इतर डासजन्य रोगांबाबत जनजागृती वाढवण्यासाठी आहे. वीस ऑगस्ट अठराशे सत्त्याण्णव रोजी ब्रिटिश शास्त्रज्ञ सर रोनाल्ड रॉस यांनी सिद्ध केले की मादी ॲनोफिलिस डासाच्या चाव्यामुळे मलेरिया होतो. या शोधामुळे मलेरिया प्रतिबंध आणि नियंत्रणाचे मार्ग स्पष्ट झाले. हा दिवस साजरा करून डासांपासून बचावाचे उपाय, स्वच्छता आणि रोगप्रतिकारक कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवले जातात. याचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांमध्ये आरोग्य जागृती वाढवणे आणि मलेरिया व डासजन्य रोगांचा प्रसार कमी करणे हा आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.